मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाल्याने महिलांनी मानले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महायुतीचे आभार. 3 हप्त्याचे पैसे जमा झाल्यामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण. दरमहा 1500 रुपये मिळत असल्याने महिलांनी त्याचा सदुपयोग सणासुदीच्या काळात केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खऱ्या अर्थानं राज्यातील महिलांचे लाडके भाऊ झाले आहेत. ही योजना यशस्वीपणे राबवून दाखवल्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना नक्कीच फायदा होणार आहे. विरोधकांनी देखील आधी या योजनेवरून खूप टीका केली होती. योजना फक्त नावापुरती आहे, कोणाला पैसे मिळणार नाहीत. पण आता विरोधक पण म्हणतात की ही योजना आम्ही चालू ठेवू. एका अर्थानं ही योजना म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हुकमी एक्का आहे, जो येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत बसवेल. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट कार्यक्रम हाती घेतला आणि यामध्ये लाभार्थींच्या घरी जाऊन शिवसैनिक सरकारच्या इतरही योजनांचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. थोडक्यात महाराष्ट्राच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदे यांचं पारडं जड असेल हे नक्की. सर्वसामान्य जनतेपर्यंत एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना पोहोचल्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उंचावलेली प्रतिमा नक्कीच निवडणुकीत निर्णायक असेल, अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे.
आता पैसे माझ्या खात्यावर जमा झाले, त्याबद्दल मी मुख्यमंत्रीचे आभार.
त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांची आभारी आहे आणि स्वतः मी आभार मानते की म्हणजे माझ्यासारख्या अनेक मुली आहेत, त्यांना शिक्षणासाठी पैशाची गरज भासते, या पैशातून त्यांची गरज.
नाव आशाराम ढोबळे, राहणार समुद्रवाणी, तालुका जिल्हा उस्मानाबाद. मी लक्ष्मी सखी स्वयंसहायता बचत गटात अध्यक्ष म्हणून काम करते आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मी स्वतः पण घेतला आणि माझ्या आसपासच्या 20-40 महिलांना मिळवून दिला. 14 तारखेला माझ्या खात्यात 3000 रुपये जमा झाले. मुख्यमंत्री साहेबाची मी खूप खूप मनापासून आभार मानते आणि मी माझ्या लेकरा मुलांना त्या शिक्षणासाठी त्या पैशाचा वापर करीन आणि माझ्या भावाने.
माझ्या भावाने मला भेट दिलेली आहे आणि असेच आणि मी ती 3000चे म्हणजे आता माझ्या घरामध्ये कुटुंबकर्ता नसल्यामुळे मी माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी असेच त्यांचे सहकार्य असावे आणि.
आणि ही 3000 जी टाकले ना, ते आम्हाला लई खुशी झालेली.
माझे नाव कोसर अब्दुल सय्यद आहे. सरकारने ही जी योजना काढली आहे माझी लाडकी बहीण, याचा मला खूप फायदा होणार आहे, कारण माझे मिस्टर वारलेले आहेत आणि आमचा उदरनिर्वाहासाठी आणि हे 1,500 पण म्हणले तर खूप झाले आमच्यासाठी. आमच्या मुलांचं म्हणजे खर्च वगैरे, घर खर्च सगळं म्हणजे लाभ आम्हाला मदत मिळते सरकारची. ही एक योजना खूप छान आहे आणि
भरला तरी पण फॉर्म भरल्यानंतर जी न्यूज येत होत्या TV चॅनलला की बहिणी लाडक्या सावत्र होणार आहेत, असं तसं, आत्मविश्वास डगमगला होता. पण ज्यावेळेस 14 तारखेला मला मेसेज आला की 3000 रुपये माझ्या खात्यात पडला, त्यावेळेस माझा आत्मविश्वास जो माझ्यात वाढला तो आत्मविश्वास मुख्यमंत्री साहेबांनी माझ्यामध्ये निर्माण केला की मीही माझ्या त्या पैशांनी काहीतरी माझ्या आर्थिक गरजा भागवू शकते. त्या आर्थिक गरजात मी दुसऱ्याला न हात पसरता मी स्वतः हक्काचे पैसे माझ्या बँकेतून काढून मी त्याचा उपयोग करू शकते. हे जेव्हा मला कळलं तेव्हाच मी स्वतः दुसऱ्याला मागण्यापेक्षा मी स्वतःच्या पैशाचा वापर करून मी माझा परपंचात हातभार लावून माझ्या मुलांना शिक्षणात म्हणा मी कशाची बी अडचण सोडवू शकते. त्या अडचणीसाठी माझ्या खात्यातले पैसे मला सक्षम बळ देऊन जातात. मी काही करायचं म्हटलं तरी मला त्याची आठवण होऊन जाते की मी आता मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण झालेली आहे. सावत्र भावानी कितीही डावललं तर मी सख्खी बहीण आता त्यांची झालेली आहे. माझा 100% त्यांना प्रतिसाद राहील. माझा भाऊ कुठंच कमी पडणार नाही आणि मी त्यांना माझाच नाही माझ्या परिवाराकडून पण 100% प्रतिसाद समाजातून सुद्धा सकारात्मक दृष्टिकोनातून मी माझ्या भावाला सक्षम करण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि ही माझी आशा आहे. ज्या भावाने माझ्यात आत्मविश्वास निर्माण करून माझ्या 3000 ही छोटी गोष्ट नाही, आज एक बहीण नाही अनेक बहिणींच्या चेहऱ्यावर खुशी जी निर्माण केली भावानी ती साधी सुधी नसून खूप आत्मविश्वासाची आहे. ज्या महिलेला स्वतःचं आधार कार्ड लिंक करण्याची गरज कवाच भासली नाही त्या भावानी स्वतःच्या आत्मविश्वासाने लाईनीत उभारून आधार कार्ड लिंक करायला सांगून तुझी ओळख तुझं सक्षमीकरण ह्या पैशातून तू करून घे आणि तुझा भाऊ तुझ्या मागं सक्षम आहे ही सांगून देणारे मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासून आभार मानते.